नमस्कार, कमल किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आता मटणाची रस्सा भाजी बनवून दाखवत आहे. तरी त्यासाठी मी 1.5 किलो मटण घेतलेलं आहे आणि मटण घेऊन असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मीठ आणि हळद, हळद भरपूर अशी लावून घ्यायची त्याला. आणि हळद मीठ लावल्याच्या नंतर 15 मिनटं तसं ठेवायचं. त्याच्यानंतर आता बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट आणि बारीक केलेलं खोबरे चांगलं मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तर चला आता आपण पातेल्यामध्ये कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा भाजलेला व्हिडिओ स्किप झालता, त्यामुळं कांदा एकदम चांगला भाजून घेतल्याच्या नंतर आता जे आपण हळद मीठ लावून ठेवलेलं मटण आहे ना, ते त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. मटण टाकल्याच्या नंतर असंच 5 मिनटं असं एकदम छान हलवून घ्यायचं. 5 मिनटं हलवल्याच्या नंतर बारीक गॅसवरती आपण याला आता झाकून ठेवणार आहोत. गॅस बारीक करून 10 मिनटं असं झाकून ठेवायचं, म्हणजे त्याच्याच वाफेवरती मिठामध्ये चांगलं मटण आपलं मऊ शिजतं. व नंतर त्याच्यामध्ये गरम पाणी टाकल्याच्या नंतर असं का व्यवस्थित शिजून घ्यायचं. 30 मिनटामध्ये मटण शिजून जातं, 25 ते 30 मिनटामध्ये. तर आता आपलं मटण चांगलं व्यवस्थित शिजलेलं आहे, एकदम छान. मटण जर छान मऊ शिजलं तरच भाजी एकदम चांगली होते आणि मिठाचं सूप पण एकदम असं घट्ट झालं पाहिजे. चला आता दुसऱ्या पातेल्यामध्ये गॅसवरती 2 चमचे तेल, कांदा, खोबरं, आलं लसूण ह्याचं वाटण वाटून घेतलेलं आहे आणि ते वाटण मी आता त्याच्यामध्ये टाकून घेत आहे. वाटण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि घरगुती पद्धतीचाच म्हणजे आपला कमल किचनचा काळा मसाला 2 चमचे. तुम्ही भाजी किती करणार आहे त्याच्यानुसार तुम्ही मसाल्याचा वापर करा. आता मसाला टाकल्याच्या नंतर असं 2 मिनटं चांगलं हलवून घ्यायचं. हलवल्याच्या नंतर मग थोडंसं त्याच्यामध्ये मिठाचं सूप टाकून तेल सुटेपर्यंत असं उकळी येऊन द्यायची. एकदम मटणाला चांगली तरी येते. तर आपण घरी बनवलेला मसाला आहे आणि छान अशी त्याची भाजी बनते. चिकनची, कुठल्याही नॉनव्हेजची भाजी एकदम छान बनते. घरगुती पद्धतीचा काळा मसाला आहे, त्याच्यामुळं तुम्ही पण असाच मसाला तयार करून भाजी, जर तुम्हाला कोणाला मसाला घ्यायचा असेल तर मी नंबर देत आहे. बघा आता एकदम छान उकळून आपली भाजी तयार झाली आहे. मी विसूर आणि थोडासा विसूर त्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि घरगुती पद्धतीचा काळा मसाला. तर चला आपली मटणाची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.